अकोला लोकसभा मतदारसंघ. अकोल्यात आपल्याला माहिती आहे की यावेळी तिरंगी लढत होणार आहे. दरवर्षीच ती तिरंगी लढत होते, कारण की आपल्याला माहिती आहे तिथे भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध prakash ambedkar हे उमेदवार असतात. यावेळी सुद्धा तेच आहे. अकोल्यात भाजपचा उमेदवार आहे, त्यांनी उमेदवार बदलला आहे, तो नौखा आहे. अनुप धोत्रे हे उमेदवार तिथे असणार आहेत, ज्यांनी आतापर्यंत निवडणूक कोणतीच लढवलेली नाही आहे मला वाटतं. दुसरे उमेदवार काँग्रेसचे आहेत अभय पाटील, ते देखील नौखे आहेत, तेही प्रथमच लोकसभा निवडणूक लढवत आहेत. आणि prakash ambedkar अनुभवी नेता, एक मोठी वोट बँक त्यांच्यासोबत महाराष्ट्रात आहे, पण अकोल्यात त्यांना काही ठराविक मला वाटतं 2-2.5 लाख मतं मिळतात. यावेळेस हिदायत पटेल जे काँग्रेसकडून मुस्लिम उमेदवार दिले जातात, यावेळी काँग्रेसने मुस्लिम उमेदवार तिथे दिलेला नाहीये. त्यामुळे मुस्लिम मतदार जर प्रकाश आंबेडकरांसोबत जात आहेत तर गणित बिघडणार आहे सर, तिथलं काय वाटतं?
गेल्या वेळेस प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधली सर्वाधिक मतं मिळाली होती, ती होती 2,78,000. 2,78,000 मतं घेऊन prakash ambedkar क्रमांक 2 वरती आले होते आणि हिदायत पटेल काँग्रेसचे जे उमेदवार होते ते तिसऱ्या क्रमांकावरती गेले होते. मी हे यासाठी सांगतो की तेव्हाही काँग्रेसला जे तिकीट द्यायचं होतं ते डॉक्टर अभय पाटील जे आत्ता उमेदवार आहेत 2024ला काँग्रेसचे, त्यांनाच द्यायचं होतं. पण ते स्वतःची खाजगी प्रॅक्टिस करता करता जिल्हा रुग्णालयाशी अटॅच शासकीय सेवेत असल्यामुळे त्यांनी जो राजीनामा दिला होता तो काही फडणवीस सरकारनं स्वीकारला नाही आणि त्यांच्या उमेदवारीला चाप लावला, जसं रश्मी बर्वेंच्या बाबतीत झालं. तर तशा पद्धतीचं नाही, पण जसं आपल्याला माहिती आहे की ऋतुजा लटकेंच्या बाबतीत BMC त्यांचा राजीनामा स्वीकारायला तयार नव्हतं, मग शेवटी त्या मुंबई हायकोर्टात गेल्या आणि राजीनामा स्वीकारा असा आदेश मुंबई हायकोर्टानं दिल्यावरती मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी तो स्वीकारला. हे राजकारण असतं सत्ताधारी पक्षाचं. तर अभय पाटील यांचा राजीनामा तेव्हा स्वीकारला नसल्यामुळं, त्यांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटीही दाखवली गेल्यामुळं ते उमेदवारी अर्ज भरू शकले नाहीत, कारण राजीनामा त्यांचा स्वीकारला गेला नव्हता. म्हणून मग हिदायत पटेल यांनाच पुन्हा गेल्या वेळेस उमेदवारी दिली आणि जसं मी सांगितलं की संजय धोत्रेंना 5.5 लाख मतं ही अकोल्यात 2019ला मिळाली, त्या उलट 2.78 म्हणजे 2,78,000 ही प्रकाश आंबेडकरांना मिळाली. हिदायत पटेल यांना वेळेवर उभं करूनही जवळपास 2.5 लाख मतं त्यांनी घेतली. गेल्या वेळेस 2,78,000 जी मतं मिळाली तेव्हा MIM बरोबर युती होती लोकसभेला 2019च्या, आणि त्याचा खूप मोठा फायदा हा जवळजवळ 50,000 मतं ही मुस्लिम समाजाची मतं ही तेव्हा प्रकाश आंबेडकरांना मिळाली असं जाणकारांना वाटतंय. यावेळेस MIM बरोबर काही युती नाही आहे. prakash ambedkar यांची पक्ष संघटना ही किती वर्किंग आहे, प्लस अभय पाटील जे आहेत त्यांची उमेदवारी खूप तगडी दिसते. मी आता कालही काही इनपुट्स घेण्याचा प्रयत्न केला अकोल्यामधनं, तर अभय पाटील यांचे वडील डॉक्टर KS Patil हे खूप निष्णात ऑर्थोपेडिक सर्जन होते. एवढंच नाही तर सगळे सोयऱ्यांनीच ते खूप नामांकित होते. म्हणजे तिथे जो तिरळे, कुणबी, पाटील, देशमुख मराठा समाज आहे त्यामध्ये के.एस. पाटील, त्यांचे वडील स्वतः अभय पाटील यांची खूप सगळे सोयरे आहेत. दुसरीकडं अनुप धोत्रे जे आहेत त्यांचे वडील विद्यमान खासदार आहेत संजय धोत्रे, ते बेडरिडन आहेत, कारण एका आजाराशी, दुर्धर आजाराशी ते झगडतायत आणि मग त्यांच्याऐवजी अनुप धोत्रे यांना तिकीट दिलं गेलं आहे. अनुप धोत्रे यांचा राजकारणात सक्रिय भाग नसणे ही त्यांची आता डोकेदुखी झाली आहे. प्लस भाजपमध्ये तिथे आपल्याला माहिती आहे की नारायण गवाणकरांनी बंडखोरी केली होती, पण उमेदवारी अर्ज आता मागे घेतलेला आहे. तेव्हा स्थानिक भाजपमध्ये अनुप धोत्रे यांच्यासाठी एक दिलानं लढणं जे पाहिजे, जे संजय धोत्रेंच्या बाबतीत असायचं ते नाही आहे. तर म्हणून मग अभय पाटील ज्यांचं विश्व हिंदू परिषदेचंही कनेक्शन होतं, संघाशी सुद्धा ते व्यासपीठावरती अनेक वेळा दिसतात किंवा संघाच्या तालमीतूनच क्रीडा प्रकार असेल, बौद्धिक असेल, यातनं ते तयार झालेले आहेत आणि नंतर मग ते सेक्युलर वाटेवरती काँग्रेसकडे आलेले आहेत. तेव्हा त्यांचा जो बेस आहे तो खूप हिंदुत्ववादी मतांमधला बेस आहे, त्याचा मोठा फायदा हा अभय पाटलांना होऊ शकतो. सरळ सरळ गणित मांडायचं झालं तर, जरी ते काँग्रेसचे उमेदवार असले तरी. आता थोडंसं मतदारसंघाचं कॉम्पोजिशन बघितलं विधानसभा मतदार संघांच्या, तर असं लक्षात येतं की 6 विधानसभा क्षेत्र आहेत अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यातलं अकोला पूर्वमध्ये रणधीर सावरकर, जे संजय धोत्रे जे विद्यमान खासदार आहेत, अनुप धोत्रे यांचे वडील जे उमेदवार आहेत अनुप धोत्रे, त्यांचे भाचे आहेत, म्हणजे यांचे भाऊ, कझिन ब्रदरच आहेत अनुप धोत्रेंचे रणधीर सावरकर, ते भाजपचे आमदार आहेत अकोला पूर्वमधून. त्यानंतर अकोला पश्चिममधनं गोवर्धन शर्मा आमदार होते, त्यांचं अलीकडेच निधन झालं, त्यामुळे ती जागा रिकामी आहे, पण भाजपचा मतदारसंघ आहे. अकोटमध्ये भाजपचेच आमदार आहेत प्रकाश भारसाकळे. त्यानंतर बाळापूरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नितीन देशमुख, आठवते, सुरतमधनं आले होते परत, मला वाटतं सुरतला जाता जाताच परत आले होते, गुवाहाटीला पोहोचले होते, बाय फ्लाईट आले होते.
सुरतहून ते गुवाहाटीवरून आले होते, त्यांना शिंदेंनी विमानाने पाठवलं होतं.
हो हो, शिंदेंनी विमानाने पाठवलं, ते परत आले आणि ते बाळापूरचे आमदार आहेत शिवसेनेचे ठाकरेंचे. रिसोड हा जो मतदारसंघ आहे हा अमित झनक, जे सुभाष झनक यांचे चिरंजीव अमित झनक हे काँग्रेसचे आमदार आहेत रिसोडमधून. त्यानंतर मूर्तिजापूर जो राखीव मतदारसंघ आहे तिथनं हरीश पिंपळे हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजे 6 विधानसभा क्षेत्रापैकी 4 भाजपकडे आहेत, 1 काँग्रेसकडे आहे आणि 1 उबाठा म्हणजेच शिवसेनेचा उबाठा, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्याकडे आहे. म्हणजे महायुतीकडे 4, महाविकास आघाडीकडे 2. असं जरी असलं तरी अभय पाटील हा जो फॅक्टर आहे हाच खरा एक्स फॅक्टर आहे की त्यांचा बेस हा हिंदुत्ववादी मतांमध्येही जास्त आहे आणि काँग्रेसमुळं सेक्युलर मतांमध्ये सुद्धा आहे आणि उद्धव ठाकरेंमुळं मुस्लिम मतं ही त्यांच्याकडं म्हणजेच महाविकास आघाडीकडं येण्याची दाट शक्यता आहे. इथे प्रकाश आंबेडकरांची खरं तर कसोटी आहे. गेल्या वेळेस MIM बरोबर युती असताना 2,78,000 मतं मिळाली होती, क्रमांक 2 वरती आले होते. यावेळेस MIM बरोबर युती नाही आहे, ते एकटे आहेत आणि अभय पाटील एक तगडा उमेदवार काँग्रेसने दिला आहे आणि अनुप धोत्रे हे काहीसे कमकुवत आहे. त्यांच्याऐवजी जर का रणधीर सावरकरांना उमेदवारी दिली असती तर हा सामना बराच भाजपच्या पारड्यात झुकला असता, अशी ही चर्चा आहे अकोल्याच्या बाबतीत. तेव्हा अकोलामध्ये prakash ambedkar बाजी मारतील की अभय पाटील गेम चेंज करतील हे बघायचं आहे. पण इथे प्रकाश आंबेडकरांनी जरी चुरशीनं ही निवडणूक लढवली तरी मग तिहेरी लढत, खऱ्या अर्थानं तिरंगी लढत ही अकोल्यामध्ये आहे राज्यातली.